नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण काही उपाय आणि तोडगे पाहणार आहोत. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण भगवान शिवशंकर म्हणजेच भोलेनाथाचे काही प्रभावी उपाय सांगणार आहे. तर हे प्रभावी उपाय कोणते आहेत हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्रत्येकजण हा भगवान शिवशंकर म्हणजेच भोलेनाथाची सेवा करत असतो. जर सोमवारच्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या ज्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर त्याच्यावरती नक्कीच मार्ग सापडेल. तर बघा, आपल्याला शनीची साडेसाती लागली असेल किंवा राहू लागला असेल किंवा तुम्हाला भूतप्रेतबाधा झाली असेल तर अशा वेळी तुम्ही एक काम करायचं आहे. तर यासाठी आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात रोज काशी विश्वनाथाच्या नावाने जल अर्पण करायचं आहे आणि एक बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि ते बेलपत्र खाण्याला प्रारंभ करावे. यामुळे भूतबाधा झाली असेल किंवा काही शनीची साडेसाती असेल ती नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, काही संकटे असतील तर सोमवारी भगवान शिवाची पूजा करा. शिव मंदिरात जाऊन भगवान शिवाला जल अर्पण केल्यानंतर हातात 2 लवंगा घ्या आणि भोलेनाथांना तुमच्या मनातील इच्छा सांगा आणि नंतर त्या लवंगा शिवलिंगावर अर्पण करा. असे केल्याने तुमच्या आर्थिक समस्या किंवा जीवनातील इतर काही अडचणी असतील तर त्या दूर नक्कीच होतील. जर तुम्हाला शनिदोषाचा त्रास होत असेल आणि त्यामुळे आर्थिक नुकसान होत असेल तर सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावे. हा एक प्रभावी उपाय आहे. शिवलिंगावर नियमितपणे जल अर्पण केल्यानंतर काही काळे तीळ अर्पण करावेत आणि भगवान शिव यांना शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. या उपायाने शनिदोषाचा प्रभाव कमी होऊ शकतो आणि पैशाशी संबंधित सर्व समस्या कमी होतात. सोमवारी भगवान शिव यांना जल अर्पण केल्यानंतर 2 लवंगा, 5 सुपारी आणि एक वेलचीचे पान घ्या. तुमच्या मनात वारंवार तुमची इच्छा व्यक्त करत असताना ही पाने शिवलिंगावर भक्तिभावाने अर्पण करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि सौभाग्याचा मार्ग मोकळा करते. जर आर्थिक परिस्थिती वाईट असेल तर शिवलिंगासमोर अर्धा किलो तांदूळ घेऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि शिवलिंगावर मूठभर तांदूळ अर्पण करा. उरलेले तांदूळ गरजू व्यक्तींना दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक स्थिती सुधारते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर तांदूळ आणि दुधात तीळ मिसळा आणि देवी लक्ष्मीच्या नावाने हवन करा. यामुळे गरिबी घरातून पळून जाते.
जर तुम्हाला चंद्रदोषाचा त्रास होत असेल तर पौर्णिमेच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि ती चंद्रदेवाला अर्पण करा. असे केल्याने भगवान चंद्र प्रसन्न होतील आणि तुम्हाला धनसंपत्तीसह अनेक फायदे मिळतील. गुरुवारी केशर घालून गोड पिवळा भात तयार करा आणि तो भगवान विष्णूला अर्पण करा. असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. देवी लक्ष्मीच्या कृपेने पैशाची कमतरता राहत नाही. जर तुम्हाला खूप कष्ट करूनही वारंवार अपयश येत असेल तर ते तयार होण्यापूर्वीच काहीतरी चूक होत असेल तर तुमच्या झोपलेल्या भाग्याला जागे करण्यासाठी काही तांदळाचे दाणे उपयुक्त ठरतील. जर तुम्हाला दुर्दैवाला सौभाग्यात बदलायचे असेल तर तांब्याचे भांडे घ्या आणि त्यात रोलीसह तांदूळ घाला. नंतर भांड्यात पाणी भरा आणि सूर्याला जल अर्पण करा. तर हा उपाय सतत आणि सातत्याने करत राहिला तर त्यांचे भाग्य नक्कीच बदलू लागते. जर तुम्ही आर्थिक संकटाने त्रस्त असाल तर यासाठी सोमवारी स्नान केल्यानंतर अर्धा किलो तांदूळ घेऊन शिवमंदिरात जा. शिवलिंगावर मूठभर तांदूळ अर्पण करा. यानंतर उरलेले तांदूळ हे गरजूंना दान करा. सलग 5 सोमवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील त्यातून आपल्याला मुक्तता मिळू शकते. जर तुमच्या लग्नात अडथळा येत असेल तर शिवलिंगावर केशर मिसळलेले दूध अर्पण करा. तसेच माता पार्वतीची पूजा करा. यामुळे देवी पार्वती आणि भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमचे अडथळे दूर होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने विवाहात काही अडथळे येत असतील तर ते दूर होतील. त्याचप्रमाणे बिल्व पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद त्यांच्या भक्तांवर राहतात. याशिवाय भगवान शिवाचे वाहन नंदी म्हणजेच बैलाला हिरवा चारा खाऊ घाला. यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी वाढते आणि समस्या संपतात. तर अशा प्रकारे हे अतिशय सोपे आणि साधे प्रभावी उपाय आहेत. यामुळे तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.